बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं सबंध राज्यभरामध्ये आक्रमक वातावरण निर्माण झालं आहे. आक्रमक पवित्र्यात आंदोलनं देखील होत आहेत. मनोज जरांगे पाटील दादा जे मराठा योद्धा म्हणून संबोधलं जात आहे, आमदार सुरेश धस असतील, आमदार संदीप क्षीरसागर असतील, यांनी या प्रकरणात भूमिका महत्त्वाची घेतलेली आहे. जो कोणी आहे त्याच्यावर कठोर कारवाई. त्यानंतर walmik karad जे आहेत ते सरेंडर झाले. हे सगळं प्रकरण पार पडल्यानंतर walmik karad जे खंडणीमधील मुख्य आरोपी आहेत त्यांना खुनाचा गुन्हा दाखल त्यांच्यावर करा अशी देखील मागणी आमदार सुरेश धस सातत्यानं करतायत. मात्र नव्या नव्या या प्रकरणामध्ये अपडेट येताना पाहायला मिळतात. एक गंभीर प्रकरण आणि गंभीर आरोप जे आहेत ते समोर आल्यानंतर आता walmik karad यांची बॅक हिस्ट्री जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते. walmik karad यांनी हार्वेस्टर मशीन धारकांकडून प्रति 8 लाख रुपये अनुदान मिळवण्यासाठी घेतले असल्याची धक्कादायक माहिती जी आहे ती समोर माध्यमांना मिळाल्यानंतर आपण थेट आज ज्या शेतकऱ्यांनी पैसे स्वतः दिलेत आणि याची सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्यासमेत माढ्याचे शेतकरी अमरजी पालकर आहेत. अमरजी, काय सांगाल नेमकं हार्वेस्टर मशीन, अनुदान आणि walmik karad हे काय नेमकं त्रिगमी संगम काय?
अनुदान शेतकरी म्हणजे हे महाडीबीटी पोर्टलचं काम आहे. केंद्र शासन आणि राज्य शासन मिळून अनुदान देतं. ह्याला 3-3 हजार कोटी निधी येतो, पण हा निधी दुसरीकडेच वापरला जातो. ह्याचं कारण म्हणजे ही 40% सबसिडी आहे, ह्याला दोघं मिळून देतात. पण ह्या लोकांना म्हणजे आम्ही जी सुशिक्षित बेकार लोक आहे, आम्ही जी आमची शेतं घाण ठेवून जे कर्ज काढून महाराष्ट्र मशीन घेतलं आहे, ह्यांच्याच कारखान्याला चालवतो ना आम्ही. घरीच नेऊन ऊस तोडत आमच्या घरी टाकू शकत नाही ना. ह्यांना गांभीर्यच नाही. शेतकरी व मशीन मालक म्हणजे हे किरकोळ समजतात. 2018पासून आम्ही झगडतो या गोष्टीला की आमचं अनुदान आम्हाला द्या, आमचे हक्काची भाकर आम्हाला द्या. इतर राज्यात सगळीकडे अनुदान चालू असताना आपल्याच महाराष्ट्रातलं बंद केलं. बंद बी नाही, तसा GR बी नाही काढला. त्यांचं म्हणणं आहे GR केलं. आम्ही कोर्टात गेलो, औरंगाबादला गेलो, मुंबईला गेलो, सगळीकडे दाखल केलं. कोर्टाने सुद्धा त्यांना आदेश दिले की यांचं द्या. परंतु हे इतकं निर्भीड काळजाचं सरकार आहे पहिलं पण आताचं पण. ह्यांना शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही. ज्याला त्याला आपली आपली पोळी भाजणे हा धंदा उद्योग आहे.
म्हणजे ही नेमकं अनुदान मिळवण्यासाठी खाटाटोप अनेक तुम्ही केलेत, कुठपासून आलेला प्रवास कुठपर्यंत येऊन थांबला आणि ही walmik karad 8 लाख ही प्रकरण अचानक महाराष्ट्राच्या समोर आले.
आम्ही भरपूर केले. अहो, आम्ही ही जवळजवळ 2018 ते आज तगायत भांडतो ह्या कामालासाठी.
बर,
कोर्टात व मंत्र्यांना, खासदारांना, आमदारांना सगळ्याला भेटून दमलो. त्यानंतरचा मार्ग म्हणून आम्ही संघटना तयार करून पुण्याला बसलो उपोषणाला, पुण्याहून आझाद मैदानावर बसलो, तिथंही काय मार्ग लागला नाही. मग आम्हाला क्ल्यू मिळाला की बाबा असं असे वाल्मिक कराड साहेब कृषी मंत्री धनंजय मुंडेचे खास समर्थक आहेत, त्यांचा उजवा हात आहे, सगळं काम तेच पाहत आहेत.
कळल्यानंतर आमचा मेजर पालवे म्हणून आहे, तो तिथं भेटला, सानप जॉईन झाला. अशी घटना घडत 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 गेलं, संघटना मोठी तयार झाली आणि संघटनेमार्फत आम्ही 8-8 लाख द्यायची अशी ठरलं होतं.
अनुदान मिळवण्यासाठी 8 लाख.
मिळवण्यासाठी 8 लाख रुपये द्यायचं ठरलं होतं. पण ते 8-8 लाख रुपये आम्ही काय ठरवलं होतं की बाबा आपापल्या जिल्ह्यातल्या बँकेत आम्ही
ही रक्कम कुणी ठरवली आणि कुठं ठरवली गेली?
ही रक्कम त्या तो सानप म्हणणारा आला पुण्याला, घोरपडेला आमचं तिथं मित्राचं एक ऑफिस आहे, तिथं बसलो, सगळ्यांना विश्वासात घेतलं. सानप, नामदेव सानप, सांगवी गावचा, पाटोदा तालुक्यातला, बीड जिल्ह्यातला नामदेव सानप, हा त्यांचा सोयरा, वाल्मिक कराड साहेबांचा सोयरा.
बर, वाल्मिक कराड यांचा. बर
आणि त्याच्या हाताखाली ह्या जितू पालवे म्हणजे नगरचे, त्यांचा पाथर्डी तालुका, मशीन मालकच तो, उपाध्यक्ष संघटनेचा.
बर
आणि ह्यांची लिंक मग आता मी शेतकरी आहे माझ्यासारखी जवळजवळ 100-500 800 मशीन मालक पैकी कमीत कमी 400 मशीन मालक वंचित आहेत अनुदानापासून.
बर.
सगळी गोळा झाली, सगळ्यांनी फायली दिल्या, पैसे दिले, ठरलं, त्याने विश्वासात घेतलं घोरपडेला. आम्ही घोरपडेला 4 दिवस 8 दिवस मुक्कामाला राहिलो, फायलिंग तयार केलं, tax invoice, machine RC, infielder RC, passbook, आमचं बँकेला मॉर्गेज दिलेलं बँक खात्याचं पासबुक, सगळी फाईल तयार करून ते आम्ही दिल्या त्यांना. त्यानंतर असं ठरलं 8-8 लाख द्यायचे आणि 35% 40% सबसिडी घ्यायची, 35 लाख 36 लाख, ठीक आहे देऊ म्हणलं. पण काय ठरलं होतं, आपापल्या जिल्ह्यातल्या बँकेत पैसे ठेवायचे लॉकरमध्ये, ज्यावेळेस अनुदान खात्याला जमा होईल तेव्हा ते पैसे द्यायचं होतं.
हां, बर, द्यायचं होतं.
हां, लॉकरची चावी त्यांना द्यायची होती.
बर, मग झालं काय?
झालं काय यार, अचानक रात निरोप आला की कॅन्सल, मुंबईला पैसे घेऊन या, मुंबईला मुंडे साहेब आले, तिथंच आपल्याला पैसे द्यायचे आणि तिथं अनुदान आपलं 8 दिवसात मग जमा होणार आहे. अरे आधी पैसे द्यायचो, सगळे हायप झालो.
ही कधी घटना, ही कधीची घटना, कधी?
ही घटना म्हणजे 12, 13, 9, 2023.
बापरे.
मग त्यावेळेस मी लातूरला गेलतो, मी आपली 2-4 मशीन मालक तिथल्या लोकांना कन्व्हिन्स करायला गेलो, शेतकऱ्यांना. म्हणजे आम्ही ग्रुपिंगमध्ये जिल्हेवाईज जे ते असं काम पाहिलं सगळ्यांनी, जे ते आशेपोटी गेलो, 35-40% आपल्याला सबसिडी मिळणार आहे या आशेपोटी सगळेच गेलो जिकडं तिकडं.
बरं, मिळाली आशेपोटी.
राहतो तर राहतो, आम्ही 13 तारखेला गेलो मुंबईला, बोललेलं पैसे घेऊन,
म्हणजे जी पद्धतीनं ठरलं नव्हतं ती पद्धत सुद्धा स्वीकारून बिघडवली आणि तुम्ही घेऊन गेलात तरी पण.
बरं बिघडवली चुकीची रक्कमा घेऊन गेलो आम्ही तिथं, जवळजवळ 100च्या वर मालकं घेऊन गेलो पैसे.
बापरे.
13 तारखे रात्रीला मुक्काम केला, गाड्यांनी झोपलो, पंपावर झोपलो, गाडीत पैसे, रातभर आम्हाला तिथं उजळलं 4 वाजले जायला. सकाळी आम्हाला सांगितलं मुंडे साहेब सह्याद्री अतिथीगृहाला येत आहेत. ही सगळी टीम तिथंच पहिली, आमच्यातली काय ठीक आहे, सानप, कराड साहेब, पालक.
हां,
मग तिथं गेल्यानंतर आम्हाला 2 तास लागले, म्हणजे आम्ही मंत्रालयापासून तिथं जायला गेलो, गाड्या आमच्या मंत्रालयापाशीच लावलेल्या, तिथं 2-2 ठेवली इकडं, 150-200 जण आणि सह्याद्री अतिथीगृहात एंट्री करून गेलो. मुंडे साहेब खाली येऊन बसले होते, वर आले, आम्हाला सांगितलं सगळ्यांनी चहा पाणी झालं, तुम्हाला अनुदान द्यायसाठी माझा प्रयत्न चालू आहे आणि 110% तुमचं काम मार्गी लागेल.
बर.
त्या ठिकाणी walmik karad, नामदेव सानप सगळी होती मंडळी. काही लोकांचे मोबाईल काढून घेतले होते, व्हिडिओ काढू नका, हा मग तर मग मग त्या दिवशी रात्रीच्याला आम्ही देवसी रेसिडेन्सी पनवेलच्या हॉटेलवर रक्कमा द्यायच्या ठरलं तिथं. मग तिथं म्हणजे बाहेर आल्यानंतर तिथे गेलो, त्यांनी आम्हाला बोलवून घेतलं त्या ठिकाणी पैसे घ्यायला.
बर. हां.
मग पैसे गोळा केले गेले तिथं. नामदेव सानप, जितू पालवे, अगर सगळी मशीन मालकं गोळा झाली. त्यांनी तिथं विश्वासात घेतलं. मग पुण्याची टीम आली, सगळ्या जिल्ह्यातली लोकं तिथं आली. मग कोणालाही वाटत होतं सगळ्यांनी, आम्ही त्यात 2 तास घालवले, द्यायला इच्छाच होत नव्हती.
बर.
ठरलं एक आणि झालं एक, विश्वासघात ओढायला सारखं.
अरे बाप.
पण नाही इलाज म्हणलं, आता नाही कधी नाही, गेलं तर गेलं, डब्यात गेलं म्हणून दिले पैसे.
हां.
80-90 लोकांनी तिथं पैसे देऊन टाकले, 8-8 लाख.
हां.
त्यानंतर जी उरलेली दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ही टीम गेली परळीला गोळा करणारी नामदेव सानप ते.
बर.
तिथं जवळजवळ 60-70 लोकांनी म्हणजे 141 लोकांची रक्कम जमा झाली अनुसया हॉटेल परळी.
टोटल 141 जणांनी तुम्ही 8 लाख रुपये दिले.
20 लोकांची 8 लाख दिले.
बर. हां.
तिथं रक्कमा गोळा केल्या गेल्या, याद्या केल्या गेल्या, पैसे पाकिटाने ठेवले गेले. तुम्हाला हीच रक्कम मिळणार आहे, तुम्हाला महिन्याच्या 2 महिन्यात पैसे दे मिळणार, अनुदान मिळणार, कृषी मंत्री साहेब आपलं जायचं कोण आहे, दिलाच भेट नाही.
असं कोण अण्णा सांगत होते.
अण्णा सांगायला, अण्णा पैसे 10 हेलपट आमचं झालं सगळ्यांचं, देतो उद्या होतंय, 15 होतंय, परवा होतंय. गणपती तिथली वर्गणी आमच्याच पैशावर आहे, तिथल्या बिडर लोकांना पैसे आमचेच.
हां.
हा आम्हाला का घंटा
बर. मग ही सगळी कल्पना धनंजय मुंडेंना होती?
विशेष ना. तुम्ही क्लिव देताय, तुम्ही तुमच्या हाताखालचा, अहो तुमचं राज्य चालवणारा माणूस आहे तो. तुम्ही बीड जिल्ह्यात जर गेला ना, परळीत गेला ना, नावाला धनंजय मुंडे मंत्री आहेत, आमदार आहेत, सगळं काम करायला बघत होते. आम्ही बघितलंय डोळ्यानं, डोळ्यानं बघितलंय.
डोळ्यानं बघितलंय.
आमचे 20 हेलपाट झालेत काय. आम्ही काय आज 14/9, आज किती आहे, <coughs> 1.5 वर्ष होत आलं.
दीड. हो.
<coughs> 2023 पासून पैसे दिल्यापासून आज आता काय <coughs> मग ते आम्हाला भीती, दहशत, तिथलं वातावरण, तिथलं काय कळना.
14/9/2000. बापरे. काय करावं काय नाही.
मग ते काय बीडला गेलो, बीडला तिथं मुंडेला भेटलो, मुंडे साहेबापाशी ते आले, त्यांनी हानमार केली दोघा तिघाला. तिथून आम्ही कोलॅप्स झालो.
मग दमदाटी शिवीगाळ झाली.
केली, हा मारलं एक दोघाला का चापटा त्यांच्या समर्थकाने, राष्ट्रवादी धनंजय मुंडे वरच होते, हॉटेलवर होते.
कोणी मारलं? बर. मग ही सगळी कल्पना होती धनंजय मुंडेंना स्टेजवर?
3 स्टार हॉटेल आहे राष्ट्रवादी भवनच्या समोर, 3 स्टार हॉटेल आहे, त्या हॉटेलवर होते साहेब.
हां.
त्यांना भेटायला गेलो, आम्हाला आज जाऊ दिलं नाही भेटायला त्याला कराडाने.
बर. मग काय तर असं सभेच्या ठिकाणी देखील तुम्ही गेल्यानंतर मग
आम्ही बोलायला गेल्यानंतर आम्ही प्रयत्न केला, पण आम्हाला बोलू दिलं गेलं नाही. बॉडीगार्ड माणसं लय नेमका फौजपाटा त्यांचा.
हां, शिवीगाळ दमदाटी झाली या दरम्यान काय?
मारलं एक दोघाला, कांटाळ्या लावल्या.
हां. बर.
आम्ही भिवून आलो परत तिथं नारायणगावला गेलो, मनोज दादा जरांगे यांकडे गेलो.
बर.
अशा गोष्टी घडल्या.
हां.
त्याचाच माणूस आहे बीड जिल्ह्यातला.
बर.
अशा गोष्टी घडल्या.
हां.
कसं वागायचं हे काय म्हणजे कळालं नाही.
अजितदादांना देखील याची कल्पना होती
कल्पना होती. माढ्यातले बबनदादा, अजितदादा, मामा सगळ्या आमदारांना आम्ही कळवलं होतं.
की असं असं आम्ही द्यायला लागलोय, दिले.
हा द्यायला लागलो, द्या, काय मिळालं तर घ्या बघा, असं त्यांची बी म्हणजे त्यांनी बी तर ठामपणे कसं सांगायचं.
हां.
सगळ्यांना सांगितलं होतं, सगळ्यांना माहीत होतं. लातूर जिल्ह्यातल्या त्यांच्या बी आमदारांना माहीत होतं, नांदेड जिल्ह्यातल्या अशोक चव्हाणांना सुद्धा माहीत होतं.
म्हणजे खुद्द बारामतीतले देखील शेतकरी ह्याच्यात आहेत.
आहेत 2, 4, 5 जण आहेत त्यात.
बर बर.
अशा गोष्टी आहेत.
आता ह्याच्या पुढची भूमिका काय असणार आहे?
ह्याच्या पुढची भूमिका काय, आम्हाला पैसे नाही मिळाले तर आम्ही आपलं आत्मदान करणार. आमचे सगळे मिळून कॉम्बिनेशन करून मंत्रालयावर, नाही तर आपापल्या आता उद्या SP ऑफिसला आम्ही दाखल करणार आहे. आमच्या तालुक्यात, जिल्ह्यात, तालुक्यात पोलीस स्टेशनला जिल्ह्यात करणार आहे.
बर.
नाहीतर आम्ही सगळे मिळून एक ठिकाणी येऊन मोठं आंदोलन छेडून आम्ही आत्मदानाचा इशारा देणार आहे.
मागणी काय असणार आहे? ठोस कुणावर कारवाई व्हावी?
काय नाही ठोस आम्हाला काय नाही, ज्यांनी ज्यांनी आमचे पैसे घेतले पैसे मिळावे, आमची रक्कम माघारी. आम्हाला फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी आमचा न्याय मिळवून द्यावा, आम्हाला आमचं अनुदान मिळवून द्यावं.
तर हे होते अमरजी पालकर, ज्यांनी 8 लाख रुपये प्रति शेतकरी हार्वेस्टरच्या जे शेतकरी आहेत असे राज्यभरातील 141 शेतकऱ्यांकडून 8 लाख रुपयाची जी रक्कम आहे ती जमवण्यात आली होती. walmik karad हे या मागचे सूत्रधार होते आणि ही जी रक्कम आहे परळी असेल, मुंबई असेल या ठिकाणी जी आहे ती देण्यात आल्याची माहिती खुद्द ज्या शेतकऱ्यांनी याची रक्कम स्वतः मोजली, कष्टाची कमाई ज्यांनी दिली असे शेतकरी असलेले माढ्याचे अमरजी पालकर यांनी ही हकीकत सांगितली. त्यामुळं वाल्मिक कराडचे नवनवे प्रताप असतील, नवनवी बॅक हिस्ट्री असेल ती समोर राज्यभराला पाहायला मिळते. त्यामुळं यामागे नेमका मास्टर माइंड कुठं तर कृषी मंत्री धनंजय मुंडे आहेत का याची कल्पना अजितदादांना देखील होती. याबाबत आम्ही देखील माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे असतील, संजय मामा शिंदे असतील यांना देखील या संदर्भातली माहिती दिली होती.
राम राम, कोण आहे?
अशी देखील खुद्द माहिती जी आहे ती अमरजी पालकर या शेतकऱ्याने माढ्याचे दिली आहे. त्यामुळे येत्या काळात वाल्मिक कराडचे आणखी काय नवे प्रताप धनंजय मुंडेंच्या छायेखाली सुरू होते का आणि नेमकं धनंजय मुंडेंसाठीच वाल्मिक कराडची ही रणनीती होती का, असे देखील अनेक सवाल या निमित्तानं समोर येताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळं हे प्रकरणाकडे देखील आपलं तितकंच लक्ष असणार आहे. माझा सहकारी कॅमेरा पर्सन प्रथमेश मी संदीप शिंदे, Madha, Solapur.